माल घेत होते ते आज डेट मध्ये मंथली एक एक लाख रुपयाचा माल घेत आहेत माझा रेट अनबिटेबल आहे कुठेच भारतात भेटणार नाही जस की विवर्स बघू शकता गर्दी खूपच आहे त्यामुळे मॅडमला थोडं या एवढं क्लाउड असल्यामुळे जरा मॅडमला जसं की विवर्स बघू शकता इथे ऑल इंडिया ना कस्टमर येतात हा बघा हा माल लिहिण्यासाठी चालू आहे इथे बघू शकता हा पण माल निघण्यासाठी चालू आहे पूर्ण पॅकिंग चालू आहे या प्रकारे बघू शकता हे बघा पंधराशे रुपयाला पंधराशे यस मॅम पंधराशेला हेवी वर्क केलेली साडी आहे कांजीपुरम साडी पंधराशे रुपयाला जसं की विवर्ष बघू शकता की पंधरा हजारला विकले जाते मध्ये की माझ्याकडे असं नाही की तुम्हाला एक पाचशे शंभर फीस स्टॉक राहतो पाच पाच हजार पीस अव्हेलेबल आहे प्रत्येक आयटम मध्ये ताई बघू शकता तुम्हाला मी गोडाऊन मध्ये घेऊन आहे प्रत्येक आयटम मध्ये इथे पाच पाच हजार पीस स्टॉक रेडी आहे जसं की बघू शकता ह्या बाजू पण बघू शकता ह्या बाजू पण बघू शकता तुम्ही इथे बघा पेशवाई झाल्या या प्रकारे पेशव्या झाल्या सिंगल कलर मध्ये एवढा स्टॉक जसं की बघू शकता इथे स्टॉक दाखवा विवर्ष लोकांना एवढा स्टॉक जो आहे सिआराम ओरिजिनल रेमंड जस की बघू शकता ऑल इंडिया मध्ये माझा माल जातो हे बघू शकता तुम्ही रेमंड झाला इथे बघा सिआराम झाला तुम्हाला जसं की मी दाखवतो ऑन आईज बघू शकता व्हिव्हर्स एवढा स्टॉक आहे तुम्ही बघू शकता रेमंड ग्वालियर सीआरमधे बघा टोपी बघा अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटणार आहेत सात रुपये आठ रुपये दहा रुपये मध्ये डबल टिबल कमवू हो शकता तुम्ही इथं बघा मॅम पूर्णपणे बघाय बनारस सेंशन आहे ह्या प्रकारे इथे लॉर्ड बल्कमध्ये साड्या ठेवलेले आहेत क्वांटिटी मध्ये माल विकला जातो इकडे जसं की बघू शकता तुम्ही मिनिमम डबल मार्जिन ठेवा लागते लग, okay. तुमचा जो आहे शोरूम असो शॉप असो डबल पेक्षा जास्त तुम्ही मार्जिन ठेवू शकता त्याच्यामध्ये डबल टेबल कमाई असते आणि इथे ठेवलाय तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी ऑन द स्पॉट भेटेल ऑल इंडियामध्ये माल जातो जसं इथे बघू शकता फक्त दोन तासामध्ये एवढा माल पॅकिंग झालाय आता मॉर्निंग पासून बघू शकता हा सगळा माल जो आहे कर्नाटक यूपी एमपी तेलंगणा काश्मीर टू कन्याकुमारी ऑल इंडिया पॅकिंग तुम्हाला भेटते तुम्हाला आणि या प्रकारे तुम्हाला चंद्रकोरच्या साड्या झाल्या आहेत अशी पॅकिंग भेटणार आहे बघू शकता तुम्ही okay. आणि हा सगळा माल जो आहे निघण्यासाठी रेडी आहे इथे हे बघू शकता हा सगळा माल ऑर्डरचा माल आहे पूर्ण आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी हा ऐंशी हजारचा माल आहे हा जसं की विवास बघू शकता इथे ऑल इंडिया वरना कस्टमर येतात हा बघा हा माल निघण्यासाठी चालू आहे इथे बघू शकता हा पण माल निघण्यासाठी चालू आहे पूर्ण पॅकिंग चालू आहे या प्रकारे बघू शकता हे बघा शंभर शंभर रुपया ब्लाऊज वाल्या साड्या झाल्या हे बघा बाई पण भारी देवा झाली अजून टावेल्स झाल्या टोपी झाल्या सगळं तुम्हाला माझ्याकडे बल्क मध्ये अवेलेबल आहे प्रत्येक आयटममध्ये पन्नास पन्नास हजार पीस टा पन्नास पन्नास हजार पीस टावेल अव्हेलेबल आहे हा एक इंडिया बिगेस्ट मॅन्युफॅक्चर होलसेल भेटू शकतो जसं की बघू शकता तुम्ही म्हणजे आणि इथे बघू शकता स्पेशल व्हाईट मध्ये झाला स्पेशल येलो मध्ये झाल्या इथे बघा जसं की स्पेशल प्युअर कॉटन मध्ये झाल्या या साऊथ आपला केरला कॉटन झाल्या एवढा स्टॉक मध्ये मेंटेन ठेवलाय आम्ही इथे जसे की बघू शकता भागे पण दाखवा जसं की तुम्ही बघू शकता हे मागे जो आहे पूर्ण रँक टू रँक माल आहे कमीत कमी ारल्ले आहेत इथे कयान पेन्स अशा वेगवेगळ्या ब्रँडेड इथे तुम्हाला मिळतील कॅटलॉग नॉन कॅटलॉग दोबत अशी ह्या ठिकाणी व्हरायटी आहे पैठणी काटपदर मध्ये ह्या ठिकाणी बनारसीची कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे आणि आपण थोडं ह्या एरियामध्ये गेलं तर खुशी ब्रांडची आणि मीनाक्षी ब्रांडची कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे आणि छान अशी बॉक्स पॅकिंग मध्ये वस्तू मध्ये इथं बघा मॅम पूर्णपणे बनारस चा सेक्शन आहे या प्रकारे इथे बल्क मध्ये साड्या ठेवलेल्या आहेत क्वांटिटी मध्ये माल विकला जातो इकडे जसं की बघू शकता विवर इथे बघा मार्जिन तुम्ही मिनिमम डबल मार्जिन ठेवा लागते तुमचा जो आहे शोरूम असो शॉप असो डबल पेक्षा जास्त तुम्ही मार्जिन ठेवू शकता याच्यामध्ये डबल टिबल कमाई असते आणि माझ्याकडे साऊथ इंडिया पट्टू सिल्क मध्ये जी साडी असते पंधरा हजार वीस ला जी विकतात ती तुम्हाला आज मी ह्या मध्ये पंधराशे आणि एकोणतीसशे रुपयाला दाखवतो इथे या ये बघा पंधराशे रुपयाला हेवी वर्क केलेली साडी आहे कांजीपुरम साडी पंधराशे रुपयाला जसं की वर्ष बघू शकता की पंधरा हजारला विकले जाते मार्केट मध्ये मा मी एक हजार पीस चा लॉट उचलला आहे त्यामुळे तुम्हाला एवढी भेटत आहे एकोणतीसशे रुपयाला फक्त एकोणतीसशे रुपयाला हे स्टॉक बघू शकता तुम्ही इथे झुला ब्रँडचा किती स्टॉक आहे बघा या प्रकारे जे आहे झुला ब्रँडची फ्रेश जी आहे पेटिनी साड्या जसं की बघू शकता त्याच्यामध्ये नेकलेस पण देतात ब्रँडवाले तुम्हाला फ्रीमध्ये तर हा आमचा आला बनारस डिपार्टमेंट इथे तुम्हाला भेटेल पण भारी देवा जसं की बघू शकता ही साडी बायपण भारी देवा हा प्युअर झरीचा माल आहे मॅम मध्ये जो आहे लोक बेखूब बनवतात प्युअर झरीचा माल देत नाही बाईपन भारी देवा मध्ये दे तुम्हाला प्युअर झरी देतो मी जसं की बघू शकता पोस्टर पण आहे बाईपन भारी देवा या ठिकाणी तुम्हाला रेहमान ग्वालियर सीआरमचा जो आहे आमचा स्टॉक बघायला भेटेल जस की ताई तुम्ही बघू शकता तुम्हाला मी भारतातल्या सर्वात मोठा ब्रँड चे साड्या दाखवत आहे या बघा या प्रकारे ग्लास पॅकिंग मध्ये येते माल अशा प्रकारे तुम्हाला पैठणीच्या साड्या ते भेटणार आहेत बघा अशा प्रकारे पैठणीच्या साड्या भेटणार आहेत माझ्याकडे अनु हे बघू शकता ह्याच्यामध्ये डबल मार्जिन आहेत मॅम एक्स्ट्रा नाही नाही मॅम हे जे आहे तुम्हाला ब्रँड पॅकिंग जे असतो ब्रँड पॅकिंग काय एक्स्ट्रा चार्जेस नसतो जसं की बघू शकता वेडिंग कलेक्शन माझ्याकडे हजार हजार पीस पण ऑन द स्पॉट भेटेल जसं की आज जुला ब्रँड चा गुड पॅकिंग आहे मॅम ह्याची बघू शकता तुम्ही जसं की या प्रकारे तुम्हाला हेवी ब्रँडेड या दारा बारा ब्रँडचा पण माल भेटेल माझ्याकडे ऑथरइज okay. डीलर असल्यामुळे तुम्हाला खूप स्वस्त भेटणार आहे माझ्याकडे मी <laughs> कल्याण जवळच्या भिवंडीमध्ये पद्मानगर भाजी मार्केटमध्ये भारताचे सगळ्यात मोठे मॅन्युफॅक्चर होलसेलर आहे जे डायरेक्ट एंड रिटेलरला किंवा नवीन दुकानदाराला माल देतात ती बाई असो हो किंवा माणूस असो हो किंवा कोणी न्यूज स्टार्टअप करणार असो डझन मॅटअप पण बिजनेस सुरू करायचा आहे स्वस्तामध्ये चांगली क्वालिटी कमी बजेटमध्ये सुरू करायचं असेल जरूरी नाही तुम्हाला दोन लाख तीन लाख टाकावे लागतील हां कमी बजेटमध्ये जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर आजच्या व्हिडिओ तुमच्या कामाचा चला इथे दादांना भेटू हलो दादा कशा आहेत तुम्ही एकदम बढ़िया, तुम्ही कशा मस्त मस्त दादा शॉपी आम्हाला माहिती द्या बघा यस यस हे तीन बिल्डिंग आहेत एक दोन तीन हे तिन्ही बिल्डिंग मध्ये जे आहे भारतातला सर्वात मोठा स्टॉप घेऊन आम्ही बसलो आहे बनारसला माऊला ला कुठेही जावा आमच्यापेक्षा तुम्हाला तीस टक्के रेट तिथे महाग भेटेल कारण आम्ही प्रत्येक आयटम मध्ये पाच पाच हजार पीस स्वतः बनवतो मॅम बघा इथे गर्दी खूपच आहे जसं की बघू शकता विवर्स तुम्ही कस्टमर आहे रॉयल क्लाउड बघा इथे मॅम क्लाउड बघा आता सकाळचा फक्त नऊ वाजला आहे बारा वाजेपर्यंत तिथे दोन दोन तासाची वेटिंग चालू होईल आणि आमचा कंपनीचा वेटिंग रूम सुद्धा आहे तिथे आराम से तुम्हाला सगळं काय भेटेल okay. व्यवस्थित वेटिंग रूम मध्ये बसू शकतात कस्टमर ओके okay. दादा स्टार्टिंग रेट काय आहे फॉर सिक्स्टी थ्री रुपीज ना तिरसठ रुपयांनी भेटेल जसं की मी तुम्हाला दाखवू इच्छितो फक्त ते रुपये पासून तुम्हाला आमच्याकडे साड्या भेटणार आहेत हो। जसं की बघू शकता अशा प्रकारे वेगवेगळ्या दहा कलर मध्ये बघू शकता किती चांगले सुंदर कलर आहेत रुपये माझ्याकडनं जे आहे महाराष्ट्र मध्ये कमीत कमी एक पन्नास हजार होलसेलर आहेसठ रुपयाला घेऊन पंच्याहत्तर नव्याण्णव शंभर एकशे वीस रुपयाला असं विकतात हे माझ्याकडे तेरसठ रुपयाला आहे कमवायची आयटम कमावायची आयटम जसं की मी तुम्हाला सांगू इच्छितो जसं की हे बघा ऑल इंडिया चॅलेंज रेट आहे पंच्याऐंशी रुपयाला विथ ब्लाऊज साडी विथ ब्लाउज पंच्याऐंशी रुपयाला ही साडी जी आहे आरामशे दोनशे रुपयाला विकते म्हणजे दोन पट पेक्षा जास्त इन्कम आहे तुम्हाला पंच्याऐंशी तुम्हाला आणखी एक आयटम दाखवू इच्छितो जसं की शंभर रुपयाला चैन बॅग मध्ये मॅडम uh -huh. चैन बॅग मध्ये भेटेल पूर्ण शंभर रुपयाला ला विथ ब्लाउज साडी आहे यस आणि याच्यामध्ये खासियत ही आहे की जे मार्केटमध्ये जे आज ना पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपयाची जे फसवणूक होते ना टोटल दहा पैकी दहा साड्या फाटलेले विकतात त्याच्याकडे लॉट माल मध्ये पण तुम्हाला डिफेक्ट यायचं आहे खूप मुश्किल आहे ठीक okay. आहे जसं की बघू शकता शंभर मध्ये तुम्हाला ही ब्लाउज वाली साडी देतो अशा प्रकारे पॅकिंग मध्ये संपूर्ण भारतामध्ये रेट कम्पेअर करू शकता ट्रस्टेबल आहे uh, सॉरी काउंटर मला इथे तुम्हाला त्रेसठ रुपये पासून अडीचशे रुपयापर्यंत कमीत कमी दोनशे कॅटलॉग आहेत जसं की तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला अशा प्रकारे कॅटलॉग भेटतील जसं की एक एक्झाम्पल दाखवू बघा इथे कॅटलॉग अशा प्रकारे आहे हे बघा मी तुम्हाला कॅटलॉग दाखवू इच्छितो हे बघा अशा प्रकारे कॅटलॉग असतात माझ्याकडे कॅटलॉग दीडशे रुपया पासून आहे जो आता हा कॅटलॉग मी दाखवतो तुम्हाला की हा बघा फर्स्ट नंबरचा पीस आणि ही साडी ही साडी मध्ये तुम्हाला जरी पायपिंग आहे आणि पुरा अशा प्रकारे लेस दिलेली आहे बॉर्डर पट्टी दिलेली आहे फक्त एकशे पंचाण्णव मॅपे पंचान्स यस बॅग पॅकिंग मध्ये माल आहे बघू शकतात बॅगची ची काहीच एक्स्ट्रा चार्जेस नाही बॅग पॅकिंगचा माल आहे पूरा अशा प्रकारे कलर रेंज असेल याच्यामध्ये विवर्स ऑल okay. इंडिया चॅलेंज रेट आहे माझ्याकडे okay. आणि ते समोर लागलेले ते काय आहे सगळे कॅटलॉग्स आहेत मॅम पर्टिक्युलर आम्ही एका एक, एक, एक आयटम मध्ये हजार हजार पीस पण भेटतील okay. इथे सगळे कॅटलॉग्स ठेवले आहेत ब्लाउज पीस ठेवले आहेत हा सगळ्या वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंट आहे पेटीकोट टावेल टोपी और अजून तुम्हाला नायटी झाल्या बेडशीट झाल्या धोती झाल्या ड्रेस मटेरियल झाल्या कुर्ती लेगिंग्स झाल्या नायटी झाल्या टोटल तुम्हाला व्हेरायटी माझ्याकडे भेटेल आणि माझ्याकडे असं नाही आहे की तुम्हाला एक पाचशे शंभर पीस स्टॉक राहतो पाच पाच हजार पीस अव्हेलेबल हो आहे प्रत्येक आयटम मध्ये okay. जसं की विवर्स बघू शकता गर्दी खूपच आहे त्यामुळे मॅडमला थोडं या थोडं मोठ्या क्लाउड असल्यामुळे जरा मॅडमला जरा दाखवायला जरा प्रॉब्लेम होतो एकशे पंचावन्न ला शर्ट आणि पॅन्ट विथ बॉक्स पॅकिंग देतोय मार्केट मध्ये साडेतीनशे ला विकले जाते मॅम ब्रँडेड बघा ब्रँड एम आर पी बघा साडेतीनशे ची एमआरपी आहे आरामसेच्यामध्ये डबल पेक्षा जास्त इन्कम आहे काय दाखव बनारसी मॅम आपल्याकडे दोनशे रुपयापासून पासून चालू आहे तुम्हाला भेटणार आहे ही जी आहे तुम्हाला जी आहे सातशे ची रेंज आहे बाकी तुम्हाला दोनशे ची रेंज बघायची असेल तर आमचा डिपार्टमेंट या बाजू आहे ते दोनशे ची बनारसी मी तुम्हाला दाखवतो म्हणजे सांगते साडी आहे प्रकारे अशा पॅकिंग असतात ती दोनशे रुपयापासून पासून स्टार्ट आहे बनारसी अजून माझ्याकडे कमीत कमी अजून एक दोनशे कॅटलॉग आहेत

ब्रँडेड वस्तू आहेत जुहाचा माल सगळ्यांना मिळत नाही मोठे मोठे जे ट्रेडर्स किंवा होलसेलर त्यांना मिळतात आणि इव्हन मॅन्युफॅक्चर असून सुद्धा यांना जुलहाचा माल मिळतात म्हणजे तुम्ही इथून होलसेलमध्ये जुलहाच मिळतात हो मॅम आपल्याकडे मोठे मोठे ब्रँड आम्ही सच देतो आम्ही ऑथोराईड डीलर आहे जसं की ताई बघू शकता कांचीपुरम सिल्क साडी सोसायटीज ही साडी मार्केटमध्ये दोन हजार ला विकले जाते तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे चौतीस रुपये यस मॅम यस मॅम सहाशे चौतीस रुपये आणि हे आमचं होम प्रोडक्शन आहे याच्यामध्ये तुम्हाला पाच पाच हजार पीस पण अव्हेलेबल भेटेल माझ्याकडे ताई बघू शकता तुम्हाला मी मध्ये घेऊन आलय प्रत्येक आयटम मध्ये इथे पाच पाच हजार पीसचा स्टॉक रेडी आहे जसं की बघू शकता ह्या बाजू पण बघू शकता ह्या बाजू पण बघू शकता तुम्ही इथे बघा पेशवाई झाल्या या प्रकारे पेशव्या झाला सिंगल मध्ये एवढा स्टॉक जसं की बघू शकता इथे स्टॉक दाखवा विभाग लोकांना एवढा स्टॉक जो आहे इनकस माझ्याकडे दुकानवाले जे पाच हजार चा माल घेत होते ते आज डेट मध्ये मंथली एक एक लाख रुपयाचा माल घेत आहेत माझा रेट अनबिटेबल आहे माझ्या कुठेच भारतात भेटणार नाही आणि या प्रकारे तुम्हाला चंद्रपोरच्या साड्या झाल्या आहेत सगळ्या प्रकारे अशी या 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 पॅकिंग भेटणार आहे बघू शकता तुम्ही आणि okay. हा सगळा माल जो आहे निघण्यासाठी रेडी आहे इथे हे बघू शकता हा सगळा माल ऑर्डरचा माल आहे पूर्ण आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी हा ऐंशी हजारचा माल आहे हा जसं की विवास बघू शकता इथे ऑल इंडिया ना कस्टमर येतात हा बघा हा माल निघण्यासाठी चालू आहे इथे बघू शकता हा पण माल निघण्यासाठी चालू आहे पूर्ण पॅकिंग चालू आहे या प्रकारे बघू शकता हे बघाय शंभर शंभर रुपया ब्लाउज वाल्या साड्या झाल्या हे बघा बाई पण भारी देवा झाली अजून टावेल्स झाल्या सोपी झाल्या सगळ्या तुम्हाला माझ्याकडे बल्क मध्ये अव्हेलेबल आहे प्रत्येक आयटममध्ये पन्नास पन्नास हजार पीस चे पन्नास पन्नास हजार पीस टावल अवेलेबल आहे हो या प्रकारे बघा गोल्डन बुट्ट साडी झाली पैठणी झाली होय ऑन द ऑन द स्पॉट बघू शकता तुम्ही ऑल इंडिया मध्ये माल जातो oh. जसं की बघू शकता फक्त दोन तासांमध्ये एवढा माल पॅकिंग झाला आहे आता मॉर्निंग पासून oh. okay. बघू शकता हा सगळा माल जो आहे कर्नाटक यूपी एम तेलंगणा काश्मीर टू कन्याकुमारी ऑल इंडिया पॅकिंग तुम्हाला भेटते तुम्हाला ऑल वर्ल्ड मध्ये कुठे ट्रान्सपोर्ट पाहिजे तिकडे ट्रान्सपोर्ट भेटून जाईल माझ्याकडे आता आपण चालू आहे बाजूच्या बिल्डिंग मध्ये जसं की बघू शकता तुम्ही ताई इथे पूर्ण बसायची व्यवस्था दिली आहे संपूर्ण भारतातून लोक येतात त्यांना थंड पाणी इथे ठेवलेला आहे बिस्लेरी फिल्टरचा भारतातून येतात म्हणून त्यांना स्पेशल बसण्यासाठी आपण हे सिस्टम ठेवला आहे बघू शकता तुम्ही किती ह्यूज काम आहे अशा प्रकारे पूर्णपणे असे बचायची व्यवस्था ठेवली आहे इथे जे आउट ऑफ इंडिया माल जातो असं त्यांचा माल वजन करून सुद्धा इथे त्यांना वीस वीस किलो पंचवीस पंचवीस किलोचा त्यांचं पार्सल बनवून जे आहे त्यांना व्यवस्थित ते सोबत पण घेऊन जातात माल आउट ऑफ इंडिया वाले जसं की मॅम बघू शकता इथे पेटीकोट झाल्या अशा प्रकारच्या खण साड्या झाल्या जसं की बघू शकता युवर्स खण साड्या इथे तुम्हाला क्वांटिटी मध्ये माल भेटेल शॉल्स झाल्या इथे बघू शकता तुम्ही कांजीवरम झाल्या या प्रकारे स्टोन वर्कच्या साड्या झाल्या हे बघा फक्त तुम्हाला जे दोनशेच्या रेंजमध्ये हॅवीस की वर्कवाला माल भेटणार आहे माझ्याकडे या प्रकारे आटार कलरचा बंडल आहे सगळं काय मी तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवणार आहे रेट सहित जसं की मॅम बघू शकता माझ्याकडे फक्त दहा रुपये पासून अशा टावेल्स चालू आहेत जे मार्केटमध्ये आरामसे तुम्हाला तीस मध्ये तुम्ही विकू शकता आणि क्वांटिटीची बात करू तो हा हा फक्त आमचा वन पर्सेंट आहे हे फक्त सॅम्पलसाठी आम्ही इथे ठेवला आहे तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी ऑन द स्पॉट भेटेल ते तुम्हाला समजा की याच्यामध्ये दोन पट ते तीन पट कमाई आहे आणि टोपी मध्ये तुम्हाला सात रुपये आठ रुपये दहा रुपये कडक टोपी सगळ्या काय टोपी भेटणार आहेत माझ्याकडे आणि okay. तुम्हाला जेवढा स्टॉक पाहिजे तेवढा स्टॉक त्यामध्ये पण भेटेल जसे की मॅम तुम्ही बघू शकता सीराम ओरिजिनल तुम्हाल रेमंड जसं की बघू शकता ऑल इंडिया मध्ये माझा माल जातो हे बघू शकता तुम्ही रेमंड झाला इथे बघा सिआरम झाला तुम्हाला जसं की मी दाखवतो ऑन आईस बघू शकता व्यवस्था स्टॉक आहे तुम्ही बघू शकता रेमंड ग्वालियर सिआराम मध्ये बघा टोपी बघा अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंग भेटणार आहेत सात रुपये आठ रुपये रुपये मध्ये डबल टेबल कमवू शकता तुम्ही फक्त दोनशे पंच्याण्णव रुपये मध्ये हेवी वर्क वाली साडी मी दाखवणार आहे मॅम बघू शकता कॅटलॉग तुम्ही यस मॅम आता ही साडी दाखवू मी तुम्हाला पूर्ण बॉक्स पॅकिंग मध्ये भेटेल कॉम्बो बॅग मध्ये भेटेल कॅटलॉग सोबत भेटेल इन फोटो मध्ये भेटेल तुम्हाला बघू शकता काय चार्जेस नाही मॅम टू नाईंटी फाईव्ह रुपीज जे दाखवतो ते भेटेल जे रेट सांगतो तो भेटेल आणि भारतात सर्वात स्वस्त भेटेल